गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात लातूरमध्ये काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक. अमित शहा विरोधात लातूरात काँग्रेसचं आंदोलन. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलाय. दरम्यान दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लातूरच्या महात्मा गांधी चौकात काँग्रेस कमिटीच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, मोहित शेख, ॲडव्होकेट दीपक सुळ, गोरोबा लोखंडे, लक्ष्मण कांबळे, कैलास कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, प्राध्यापक प्रवीण कांबळे, इम्रान सय्यद, आसिफ बागवान, आतिश चिकटे, यशपाल कांबळे, प्राध्यापक सुधीर अणवले, नागसेन कामेगावकर, दत्ता सोमवंशी, रणधीर सुरवसे, ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, दगडू मिटकरी, सिराज शेख, ॲडव्होकेट देवीदास बोरुळे पाटील, विजय गायकवाड, राज गवळी, सोमेन वाघमारे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
यांनी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संसदेत केलं. त्याचा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी प्रथम जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं जे आज खऱ्या स्वर्गसुखाची अनुभूती घेत आहेत, त्यांच्याकडून असे वक्तव्य होणं हे खरं तर म्हणजे दुर्दैवी बाब आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो. अमित शहानी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यायला पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.